श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि आपण ह्या पूर्ण श्रावण महिन्यात महादेवांची उपासना करत असतो. कालच म्हणजेच पाच ऑगस्टला होऊन गेलेला आहे आपला पहिला सोमवार, पण अजूनही वेळ निघून गेलेली नाहीये. तुम्हाला जरीही अजूनही रुद्राभिषेक तुमच्या घरात करायचा असेल किंवा तुम्हाला रुद्राभिषेकची सेवा करायची असेल आणि तुम्हाला जर का माहिती नसेल की रुद्राभिषेक नक्की करायचा कसा आणि कोणता रुद्राभिषेक आपण करावा, रुद्राभिषेकचे कोणते असे वेगळे पर्याय असतात किंवा वेगळ्या कोणत्या अशा सेवा असतात ज्या आपण करू शकतो, या सर्वांची माहिती मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याचबरोबर अभिषेका निमित्त जे काही रुद्राभिषेकमध्ये आपल्याला काही सेवा करायला लागतात, उपासना करायला लागतात, त्या कोणत्या कराव्या लागतात हेही तुम्हाला नक्कीच सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर बघा, लघुरुद्र, रुद्राभिषेक अशा खूप प्रकारच्या सेवा असतात ज्या महादेवांच्यासाठी आपण करत असतो, महादेवांची सेवा करण्यासाठी आपण करत असतो. श्रावण महिन्यात ह्या सेवा केल्याने त्याचे अतिउत्तम असे फळ मिळतात असं म्हटलं जातं, कारण ह्या महिन्यात आपले महादेव ह्या भूतलावर येऊन आपली सेवा करू तेवढे आशीर्वाद आपल्याला ते देतात आणि आपल्याला मोक्षप्राप्तीपर्यंत नेतात. आता बघा, असं म्हटलं जातं की रुद्राभिषेक आपल्या घरात आपण नक्की करावं. आता रुद्राभिषेक करताना आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये नमक आणि चमक हे दिलेले आहेत, जे आपल्याला वाचन करायचे असतात. जेव्हा जेव्हा आपण शिवपिंडीवर अभिषेक करतो, म्हणजे आपण शिवपिंड ठेवतो आणि त्यावर जर का गळती ठेवून आपण ह्या नमक आणि चमक याचं पठण केलं, त्याचबरोबर शिवमहिमा स्तोत्र, शिवस्तुती आणि अशा भरपूर काही गोष्टी असतात ज्या तुम्हाला वाचन करायच्या असतात. मी इथे तुम्हाला लिस्ट देत आहे जे तुम्ही एकामागे एक वाचन करून सतत सलग रुद्राभिषेक करायचा आहे. म्हणजेच अभिषेक पाण्याचा, दुधाचा, पाणी मिश्रित दूध असा अभिषेक तुम्हाला करायचा आहे आणि हे सगळं वाचन करायचं आहे आणि त्यानंतर गणपती आणि महादेवाची आरती करून रुद्राभिषेक संपन्न संपूर्ण करायचा आहे, तो संपन्न करायचा आहे. पूर्ण डिटेल व्हिडिओ नक्कीच यूट्यूबवर तुम्हाला माझा मिळेल, तुम्ही तिथे बघू शकता.